फक्त 1 चमचा दररोज जेवणानंतर आणि तुमचे बरेच ॲसिडिटी, अपचन असे प्रॉब्लेम्स दूर होतील. आणि हा पदार्थ तुम्ही 2 महिन्यापर्यंत सुद्धा एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. फक्त मोठ्यांनाच नाही तर लहान मुलांना सुद्धा आपण हे देऊ शकतो. प्रेग्नेंट असू, डायबिटीज असू, कोणत्याही प्रकारचा आजार असू, प्रत्येकजण ह्याचं सेवन करू शकतो. त्यासाठी 1 वाटी तीळ थोडेसे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आणि ते बाजूला काढून घ्यायचे. त्याच कढईमध्ये 1 वाटी जवस म्हणजेच फ्लॅक्सीड्स ते सुद्धा ड्राय रोस्ट करून घ्यायचे. ह्या प्रत्येक पदार्थाचे खूप सारे औषधी गुणधर्म आहेत आणि ते रोज आपल्या शरीरात गेलेच पाहिजे, परंतु आपण त्याचं सेवन दररोज करत नाही. अशा वेळेस हा पदार्थ जर तुम्ही बनवून ठेवला तर प्रत्येक वेळेस जेवल्यानंतर तुम्ही याचं सेवन इझिली करू शकता. जवस व्यवस्थित ड्राय रोस्ट करून घेतल्यानंतर 1 वाटी बडीशोप तीसुद्धा हलकीशी ड्राय रोस्ट करून घ्यायची. बडीशोपमुळे आपली पचनशक्ती वाढते आणि ॲसिडिटी, गॅसेस कमी होतात. बरेच लोक त्यांच्या वेट लॉस जर्नीमध्ये बडीशोपचं पाणी खास करून पितात, कारण की हे वेट लॉसमध्ये सुद्धा हेल्प करतं, कारण ह्याच्यामध्ये डायजेशन प्रोसेस फास्ट असते. बडीशोप थोडीशी ड्राय रोस्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा ओवा ॲड करायचा. ओवा ॲड केल्यामुळे कोणाला पोटाचे विकार असतील तर ते सुद्धा कमी होतील. हे मिश्रण खाताना थोडंसं चटपटीत होण्यासाठी आपण ह्यामध्ये एक पदार्थ ॲड करणार आहोत. सोप आणि ओवा थोडासा ड्राय रोस्ट करून घेतल्यानंतर ही सर्व सामग्री बाजूला काढून एक 5 मिनिटासाठी थंड करण्यासाठी ठेवायची. ती तुमच्या सर्वांनाच माहिती आहे, फुल ऑफ कॅल्शियम असतं आणि जवस आपल्या शरीरामध्ये भरपूर सारे अँटीऑक्सिडंट्स देतो. बऱ्याच ठिकाणी केसांच्या किंवा स्किनच्या जर समस्या असतील तर त्यासाठी जवस खास करून खाल्ला जातो. नंतर एका वाटीमध्ये एक 2 ते 4 चमचे पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ ॲड करायचं आणि काळं मीठ ह्या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सर्व ड्राय रोस्ट करून घेतलेली सामग्री थंड झाल्यानंतर त्याला एका परातीमध्ये सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं. ह्या ठिकाणी जर तुम्हाला खोबऱ्याचा किस ॲड करायचा असेल तर तुम्ही तोही ॲड करू शकता. तो पण सुरुवातीला थोडासा ड्राय रोस्ट करून ह्यात ॲड करायचा. पण खोबऱ्याचा किस टाकल्यामुळे हे जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे मी ह्यामध्ये स्किप केला होता. सर्व मिश्रण मिक्स केल्यानंतर त्याला परत कढईमध्ये काढून घ्यायचं. आता आपल्याला त्याला परत रोस्ट करण्याची बिलकुलही गरज नाही. फक्त आपण जे मिठाचं पाणी बनवून घेतलं होतं ते 4 चमचे ह्या मिश्रणामध्ये ॲड करायचं आणि ह्याला हळूवार हाताने मिक्स करत राहायचं.
एक 2 ते 3 मिनटं मिठाचं पाणी सर्व सामग्रीला व्यवस्थित लागलं पाहिजे आणि ते पूर्ण ड्राय झालं पाहिजे तोपर्यंत आपण त्याला हलवत राहायचं. जोपर्यंत आपल्या उलथण्याला ते मिश्रण चिटकत नाही तोपर्यंत आपण ते हळूवार हाताने मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता की सुरुवातीला जवस, तीळ हे उलथण्याला चिटकत होते, परंतु आता ते बिलकुलही चिटकत नाहीत, म्हणजे व्यवस्थित ड्राय झालेले आहेत. गॅस बंद करून हे थंड होण्यासाठी तसंच ठेवायचं. व्यवस्थित थंड झाल्यानंतर त्याला कोणत्याही एअरटाईट कंटेनरमध्ये काढून घ्यायचं आणि सकाळच्या जेवणानंतर आणि संध्याकाळच्या जेवणानंतर आपण प्रत्येकी एक एक चमचा हे मिश्रण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण खाऊ शकतो आणि तुम्हाला कोणताही ॲसिडिटी, गॅसेस, अपचनाचा त्रास होणार नाही.